सांगली जिल्हा बँकेचे संचालक, व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व रोगनिदान आरोग्य शिबिर राबवण्यात आलं. मुकबधीर विद्यालयात पौष्टिक आहाराचं वाटप, अनेक गावात आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांचा सन्मान, त्यांना भेटवस्तू तसेच महाडिक शैक्षणिक संकुल येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. जिल्हाभर विविध समाज उपयोगी उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. राहुल महाडिक यांना दूरध्वनीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, भाजपाचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, मंत्री मंगलप्रभात लोढा, खासदार नारायण राणे, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, खासदार विशाल पाटील, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री पाटील, वैभव शिंदे, प्रकाश जमदाडे, महेंद्र लाड, संग्राम देशमुख, निशिकांत पाटील, देवराज पाटील, वैभव नाईकवाडी, वैभव पाटील, सुरेश आवटी, समित कदम, कृष्णराज महाडिक, सत्यजित पाटील, दिलीपराव वग्याणी यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. राहुल महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अभिष्टचिंतन समारंभामध्ये आमदार सदाभाऊ खोत, शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राट महाडिक, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, गौरव नायकवाडी, सत्यजित देशमुख, विक्रमभाऊ पाटील, संदीप पाटील, विजय पाटील, राजन महाडिक, देवेंद्र पाटील, संजय पाटील, विजय कुंभार, विश्वास कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य निजाम मुलानी, सतीश महाडिक, अमोल पडळकर उपस्थित होते.